नमस्कार मित्रांनो, ग्रामसेवक भरतीसाठी महत्त्वाचे जी के या विषयावरील उपघटक जो आहे ग्राम प्रशासन यावरील महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व ग्राम प्रशासन हा तुम्हाला सामान्य ज्ञान जी के या विषयामधील उपघटक दिलेला आहे. ग्राम प्रशासन, त्याचबरोबर राज्य प्रशासन, त्याचबरोबर महा मरा महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल सर्व जे उपघटक आहेत ते तुम्ही अभ्यासक्रमामध्ये जी केच्या अभ्यासक्रमातील पाहिलेले असतील. तर बघ ग्राम प्रशासन खूपच महत्त्वाचा हा तुमचा उपघटक दिलेला आहे. तर बघ ग्रामसेवक भरती दोन हजार चोवीसमध्ये आता जी होणार आहे तर त्या परीक्षेच्या अनुसरून खूपच महत्त्वाचे हे प्रश्न असणार आहेत. पूर्ण एकशे एक प्रश्न आपण पाहणार आहोत. असे आपले दोन पार्ट या व्हिडिओचे असणार आहेत. तर बघ या पार्टमध्ये आपण फक्त पन्नास प्रश्न पाहणार आहोत आणि राहिलेले प्रश्न नेक्स्ट पार्ट पार्ट टूमध्ये पाहणार आहोत. अशा प्रकारे दोन पार्टमध्ये हे आपलं लेक्चर असणार आहे. तर सर्वांनी ग्रामप्रशासन या टॉपिकचं महत्त्वाचं हे लेक्चर असेल तर पूर्ण नक्की पाहायचं आहे आणि नक्कीच यापासून तुम्हाला येणाऱ्या ग्रामसेवक भरतीसाठी फायदा याचा नक्की होणार आहे. तर बघा आपण प्रश्न जे आहेत पाहून घेऊया कशा प्रकारचे प्रश्न ग्रामप्रशासन संदर्भात दिलेले आहेत. तर बघा पहिला प्रश्न आहे, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम डॅश या वर्षी संमत झाला. तर सगळ्यात सोपा प्रश्न आहे, सर्वांना याचं उत्तर येत असणार आहे. तर मुंबई ग्रामपंचायत जो अधिनियम आहे तो एकोणीसशे अठ्ठावन्नचा आहे आणि लागू झाला होता एकोणीसशे एकोणसाठला लागू झाला होता. तर बघा नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो बघा याचे उत्तर पण आपण खाली दिलेले आहेत आणि हा व्हिडिओ झाल्याच्यानंतर पार्ट टू झाल्याच्यानंतर ह्याची पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. तर बघा टेलिग्राम चॅनलला लगेच जॉईन व्हा, लिंक खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन लगेच तुम्ही ही पी डी एफ पण डाउनलोड करून घेऊ शकता, पुन्हा याचं रिव्हिजन करू शकता. तर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, ग्राम शिक्षण समितीचा अध्यक्ष डॅश असतो. तर ग्राम शिक्षण समितीचा अध्यक्ष असतो सरपंच. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, लखीना पॅटर्न. तर लखीना पॅटर्नवरती बघा प्रश्न तुम्हाला एकदा विचारलेला आहे मागील परीक्षामध्ये, तर ग्रामसेवकच्याच मागील परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला होता. लखीना पॅटर्न डॅश या घटकांशी संबंधित आहे. तर उत्तर आहे प्रशासकीय घटकांशी संबंधित आहे लखीना पॅटर्न. तर चौथा क्वेश्चन आपल्यासमोर आहे, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम या रोजी मंजूर झाला. तर सर्वांना याचं उत्तर येत असेल तर उत्तर आहे आठ सप्टेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी हा कायदा जो आहे तो मंजूर झाला होता, झेडपी आणि पंचायत समिती कायदा. तर नेक्स्ट बघा पाचवा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रात पंचायत राजची त्रिस्तरीय रचना या दिवशी लागू झाली. तर कधी लागू झाली? तर थोडक्यात म्हणजे बघा मित्रांनो पंचायत राज कधी सुरू झाली महाराष्ट्रामध्ये, तर हे हाच प्रश्न आहे, पंचायत राजची स्थापना विचारली. तर बघा एक मे एकोणीसशे बासष्टला याची पंचायत राजची त्रिस्तरीय रचना लागू झालेली आहे, स्थापना झालेली आहे. तर उत्तर मग आपलं एक मे एकोणीसशे बासष्ट असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा सहावा प्रश्न आहे, केंद्रीय योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा डॅश या वर्षी सुरू झाली. तर उत्तर आहे एकोणीसशे ब्याऐंशी या वर्षी जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा जी आहे सुरू झालेली आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन सातवा प्रश्न, महाराष्ट्रात नवे पंचायत राजपासून अस्तित्वात आले, डॅशपासून अस्तित्वात आले. तर बघा नवे पंचायत राज तेवीस एप्रिल एकोणीसशे चौऱ्याण्णव असं याचं उत्तर आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, संभाव्य प्रश्न, हा प्रश्न परीक्षेसाठी नक्की बनू शकतो असं मला वाटतंय. पण तुम्ही जे प्रश्न तुम्हाला अवघड वाटत असेल किंवा तुम्हाला माहीत नसतील तर ते प्रश्न तुम्ही नोट्स याच्या नक्की काढून ठेवा, नक्कीच याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या परीक्षा काळामध्ये होणार आहे. तर बघा आठवा प्रश्न आहे, मेडाचे नामकरण यशवंतराव चव्हाण विकास प्रकाश प्रशासन प्रबोधिनी म्हणजेच बघा यशदा, तर फेमस आहे ट्रेनिंग सेंटर असं आपण याला म्हणतो की इथं सर्व प्रकारचे जे ट्रेनिंग्स आहेत तर त्या दिल्या जातात. तर यावर्षी झाले. तर बघा उत्तर आहे एकोणीसशे नव्वद साली याची स्थापना झालेली आहे, सुरू झालेली आहे, याचे नामकरण झालेले आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा, नववा प्रश्न, स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक म्हणून कोणाचा उल्लेख केला जातो? तर बघा हा प्रश्न जे जे ग्रामसेवक भरतीची तयारी करतात त्यांना सर्वांना याचं उत्तर येत असणार आहे. तर बघा याचं खूपच सोपा हा प्रश्न आहे आणि हा प्रश्न सोपा जरी असला तर बघा मागील जी भरती झाली होती तुमची दोन हजार पंधराची असेल तर त्यामध्ये प्रत्येक शिफ्टसाठी हा प्रश्न लगभग आलेला आहे. लॉर्ड रिपन याचं उत्तर आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक म्हणून लॉर्ड रिपन यांना ओळखलं जातं आणि हा कायदा अठराशे ब्याऐंशीचा आहे, स्थानिक स्वराज्य संस्था कायदा. तर बघा नेक्स्ट क्वेश्चन, एकोणीसशे सहा साली स्थानिक सौर संस्थांना संस्थांसाठी या आयोगाची नेमणूक झाली. स्थानिक संस्थांसाठी कोणत्या आयोगाची नेमणूक झाली? तर हॉब हाऊस रॉयल विकेंद्रीकरण आयोगाची नेमणूक झालेली आहे. तर उत्तर आपलं ऑप्शन ए असणार आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, पंचायत राज संस्थांच्या कार्याच्या मूल्यमापनासाठी एकोणीसशे एका सत्याहत्तरमध्ये, तर बघा एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये नेमलेली जी समिती आहे ती आहे एकू अशोक मेहता समिती. एवढं लक्षात ठेवा, बाकी काहीही लक्ष ठेवायची गरज नाही. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये नेमलेली समिती पंचायत राज संस्थेचं जे मूल्यमापन करायचं होतं कार्य त्यासाठी अशोक मेहता समिती नेमलेली आहे. तर बघा नेक्स्ट बघा, ही जी खाली आपल्याला ग्रुप डीची जी दिसत आहे बलवंतराय मेहता समिती ही एकोणीसशे सत्तावन्नची समिती आहे, लक्षात ठेवा. तर त्रिस्तरीय पंचायत राजची शिफारस यांनी केलेली आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, बारावा प्रश्न आहे, जिल्हाधिकारी हा जिल्हा परिषदेचा पदसिद्ध अध्यक्ष असावा अशी शिफारस या समितीने केली. तर महत्त्वाची शिफारस आहे, जिल्हाधिकारी हा जिल्हा परिषदेचा पदसिद्ध अध्यक्ष असावा, तर अशी शिफारस केली होती बलवंतराय मेहता समितीनेच. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन, तेरावा प्रश्न, डॅश या समितीने आमदार व खासदारांना जिल्हा परिषदेचे सदस्यत्व असू नये असे सुचवले. कोणत्या समितीने सुचवलं असं? तर वसंतराव नाईक समिती ही राज्य शासनाची म्हणजे महाराष्ट्र राज्याची ही समिती नेमण्यात आली होती, एकोणीसशे साठची समिती आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन, जिल्हाधिकारी हा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष नसावा ही शिफारस या समितीने केली. तर इथं काय आता जिल्हा परिषदचा जिल्हाधिकारी हा अध्यक्ष नसावा शिफारस केली होती आणि वरती आपण पहिलं जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असावा अशी होती. तर ही शिफारस केलेली आहे वसंतराव नाईक समितीने. तर नेक्स्ट क्वेश्चन पंधरावा प्रश्न, वसंतराव नाईक समितीने डॅश या घटकास सर्वाधिक महत्त्व दिले आहे. तर ही जी वसंतराव नाईक समिती आहे महाराष्ट्र राज्याची समिती आहे, बलवंतराय मेहता समिती ही केंद्र सरकारची समिती आहे. तर बघा वसंतराव नाईक समितीने कोणत्या घटकास सर्वाधिक महत्त्व दिले? तर ऑप्शन एक जिल्हा परिषदेला जास्त महत्त्व या समितीने दिलेलं आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, सोळावा प्रश्न तर आपल्यासमोर आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. नक्कीच यावर आपण महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला घेऊन येणार आहोत. तर बघा सामान्य ज्ञान जी के ह्या टॉपिकचे आता आपण जे लेक्चर आहेत दररोजच्या दररोज एकतर लेक्चर अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून सर्वात जास्त व्हिडिओला लाईक करून घ्या आणि तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करून घ्या. तर बघा आपला नेक्स्ट सोळावा प्रश्न आहे, एकोणीसशे सत्तर साली पंचायत राजचा अभ्यास करण्यासाठी नेमण्यात आलेली समिती. तर पंचायत राजचा अभ्यास करण्यासाठी नेमण्यात आलेली समिती एकोणीसशे सत्तरची आहे. ल ना बोंगीरवार समिती ही एकोणीसशे सत्तर साली जी आहे नेमण्यात आलेली समिती आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, जिल्हा नियोजनाची संपूर्ण जबाबदारी पूर्णवेळ नियोजन अधिकाऱ्यांवर सोपवावी अशी शिफारस डॅश या समितीने केली. तर बघा महत्त्वाचा प्रश्न आहे, तर उत्तर आहे या प्रश्नाचं आपलं पी बी पाटील समिती आहे. प्राध्यापक पी बी पाटील समिती ही आहे. जिल्हा नियोजनाची संपूर्ण जबाबदारी ही पूर्णवेळ नियोजन अधिकाऱ्यावर सोपवावी अशी शिफारस आहे त्यांची. तर नेक्स्ट बघा, एकोणीसशे ऐंशीमध्ये पंचायत राज संस्थांच्या मूल्यमापनासाठी डॅश ही समिती नेमली. पंचायत राज संस्थांच्या मूल्यमापनासाठी कोणती समिती? तर बाबुराव काळे समिती ही पण महाराष्ट्र राज्याची समिती आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा, बलवंतराय मेहता समितीची स्थापना कोणत्या कोणत्या वर्षी करण्यात आली? तर मगाशी आपण पाहिलेलं आहे एकोणीसशे सत्तावन्नची ही समिती आहे बलवंतराय मेहता समिती आणि महत्त्वाचं म्हणजे केंद्र सरकारची ही समिती आहे, एवढं लक्षात ठेवा. तर नेक्स्ट बघा, वसंतराव नाईक समितीने आपला अहवाल डॅश या रोजी सादर केला. तर बघा कधी सादर केला? वसंतराव नाईक समितीने आपला अहवाल सादर केला पंधरा मार्च एकोणीसशे एकसष्टला सादर केला होता. एकोणीसशे साठची समिती आहे, एकोणीसशे एकसष्टला अहवाल सादर केलेला आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा, एकवीसवा प्रश्न आपल्यासमोर आहे. एकोणीसशे अठ्ठावन्न ग्रामपंचायत कायद्याची अंमलबजावणी डॅशपासून सुरू झाली. तर बघा एकोणीसशे अठ्ठावन्न ग्रामपंचायत कायद्याची अंमलबजावणी एकोणीसशे एकोणसाठ. आपण पहिल्याच प्रश्नामध्ये तुम्हाला याचं उत्तर सांगितलेलं आहे. लागू कधी झाला होता ग्रामपंचायत अधिनियम? मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नला संमत झाला आणि लागू झाला होता मी सांगितलं होतं एकोणीसशे एकोणसाठला. तर हा तोच प्रश्न आहे, लागू झाला एक जून एकोणीसशे एकोणसाठला. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, ग्रामपंचायत कायद्यातील या कलमान्वये प्रत्येक खेड्यासाठी ग्रामपंचायतीची तरतूद आहे. तर कोणत्या कलमांतर्गत ही शिफारस आहे, ग्रामपंचायत तरतूद आहे, प्रत्येक खेड्यासाठी एक ग्रामपंचायत अशी तरतूद. तर बघा उत्तर आपलं असणार आहे पाचव्या कलमामध्ये याची अशी तरतूद केलेली आहे. ग्रामपंचायत कायद्यातील पाचव्या कलमान्वये प्रत्येक खेड्यासाठी ग्रामपंचायतीची तरतूद केलेली आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन तेवीसवा प्रश्न आहे, पंचायत राज संस्थांच्या कार्याच्या मूल्यमापनासाठी अशोक मेहता समिती डॅश या वर्षी नेमण्यात आली. तर बघा मगाशीच याचं पण उत्तर आपण पाहिलेलं आहे, एकोणीसशे सत्याहत्तरची समिती आहे, अशोक मेहता समिती एकोणीसशे सत्याहत्तरची आहे. तर नेक्स्ट बघा चोवीसवा प्रश्न आहे, या समितीने ग्रामसभा कार्यक्षम होण्यासाठी शिफारसी सुचवल्या. तर कोणत्या जी समिती आहे तिने ग्रामसभा ही कार्यक्षम होण्यासाठी शिफारसी केल्या होत्या? तर ल ना बोंगीरवार समिती एकोणीसशे सत्तरची समिती आहे, तर लक्षात ठेवा. तर पंचवीसवा प्रश्न आपल्या समोर आहे, ग्रामसभेस एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून वैधानिक दर्जा घटनात्मक आहे, त्याचे कारण डॅश आहे. तर काय कारण आहे त्याचं? तर बघा डी आपलं उत्तर असणार आहे त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती आहे. तर बघा त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती जी आहे कधी झालेली आहे, त्याचं इसवी सन बघा एकोणीसशे त्र्याण्णवला ही त्र्याहत्तरवी घटना झालेली आहे. यामध्येच बघा आपल्याला पंचायत राज संबंधी स्थानिक स्वराज्य संस्थाविषयी दिलेला आहे. त्र्या त्र्या एकोणीसशे त्र्याण्णवला ही झालेली आहे त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? पंचायत राजशी संबंधित ही घटना दुरुस्ती आहे, तर लक्षात असू द्या. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा, ग्रामपंचायतीचा कारभार कारभार कार्यक्षमतेने चालावा यासाठी समिती नेमली. तर बघा ग्रामपंचायतीचा कारभार कार्यक्षमतेने चालावा यासाठी समिती नेमली, तर उत्तर आहे सादिक अली समिती नेमलेली आहे. तर नेक्स्ट बघा सत्तावीसवा प्रश्न आपल्या समोर आहे, या समितीने ग्रामपंचायतींना किमान दरडोई एक रुपया अनुदान द्यावे अशी शिफारस एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये केली. तर बघा दरडोई एक रुपया अनुदान द्यावं अशी शिफारस कोणत्या समितीची आहे? तर उत्तर आहे आपलं संथानम समितीची ही शिफारस केलेली आहे. किमान दरडोई एक रुपया अनुदान द्यावं अशी शिफारस आहे एकोणीसशे त्रेसष्टमध्ये मधील ही समिती आहे, संथानम समिती. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा अठ्ठावीसवा प्रश्न आपल्या समोर आहे, गावातील पाणी पुरवठ्याचे नियोजन डॅशकडे आहे. तर बघ गावातील पाणी पुरवठ्याचे नियोजन जे आहे ते ग्रामसभेकडे आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा एकोणतीसवा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर एकोणीसशे नव्याण्णव ते एकोणीसशे या हे वर्ष केंद्र सरकारने म्हणून जाहीर केले होते. तर बघ एकोणीसशे नव्याण्णव ते एकोणीसशे हे वर्ष काय म्हणून जाहीर केलं होतं, जे केंद्र सरकारनं हे जाहीर केलं होतं, तर काय म्हणून जाहीर केलं? तर ग्रामसभा वर्ष म्हणून हे जाहीर केलं होतं. तर बघ ग्रामसभा वर्ष म्हणून खूप महत्त्वाचा प्रश्न असेल, एकोणीसशे ते एकोणीसशे नव्याण्णव ते एकोणीसशे हे वर्ष केलं होतं ग्रामसभा वर्ष म्हणून जाहीर केंद्र सरकारनं. तर बघा नेक्स्ट आपला तीसवा प्रश्न आहे, ग्रामपंचायतींना आर्थिक स्वायत्तता मिळावी यासाठी समिती नेमली होती. तर आर्थिक स्वायत्तता मिळावी म्हणून भूषण गगराणी ही समिती नेमली गेली होती. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा मित्रांनो, ही पी डी एफ पूर्ण तुम्हाला मिळून जाणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर. तर लगेच टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची दिलेली आहे. लगेच तुम्हाला त्यावर क्लिक केले की ही पी डी एफ मिळून जाईल. आणि सर्वांनी व्हिडिओला एकदा नक्की लाईक करून घ्या. नेक्स्ट आपला जो लेक्चर असणार आहे ते आपलं असणार आहे पार्ट टूचं राहिलेले हे प्रश्न त्यामध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यानंतर बघा मराठी व्याकरणचे पण आपण लेक्चर घेऊया, त्याचबरोबर महा महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल याचे पण सामान्य जी केचे प्रश्न आपण घेणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा मित्रांनो, आपण या अगोदर कृषी घटक यावरती बरेचसे लेक्चर घेतलेले आहेत, सामान्यांचे पण लेक्चर जे आहेत आपण घेतलेले आहेत आणि कृषी तांत्रिक या दोन्ही पण मिक्स क्वेश्चन्स पण आपण घेतलेले आहेत. त्याचे व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जातील, तेही लेक्चर नक्की एकदा पाहून घ्या. तर नेक्स्ट बघा प्रश्न आहे एकतीसवा, जिल्हा परिषदांची स्थापना कायद्यान्वये झाली. कोणत्या कायद्यान्वये झाली जिल्हा परिषदाची स्थापना? तर ऑप्शन क्रमांक ए बरोबर आहे, जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टनुसार याची स्थापना झालेली आहे, झेडपीची स्थापना. तर नेक्स्ट बघा बत्तीसवा प्रश्न आहे, सरपंच व उपसरपंच यांच्या निवडणूक गणपूर्तीसाठी डॅश सदस्य संख्या लागते. तर किती सदस्य संख्या लागते? तर उत्तर आहे आपलं एक द्वितीयांश इतकी सदस्य संख्या लागते, एक द्वितीयांश इतकी सदस्य संख्या. त्यानंतर तेहतीसवा प्रश्न आहे, सरपंच व उपसरपंच यांची निवड करण्यासाठी बैठक बोलवतो कोण? तर तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी हे बैठक बोलवत असतात सरपंच आणि उपसरपंचाची निवड करण्यासाठी. तर नेक्स्ट क्वेश्चन, ग्रामपंचायत निवडणुकीत डॅश पद खुले आहे. तर कोणतं पद आहे? ग्रामपंचायत जी निवडणूक आहे त्यामध्ये कोणतं पद खुलं आहे? तर ते आहे उपसरपंच हे पद खुलं आहे. यासाठी कुठलीही आरक्षित जागा नसते, कोणीही उपसरपंच होऊ शकतं. तर नेक्स्ट बघा पस्तीसवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील नगरपंचायती डॅश आहेत. तर महाराष्ट्रातल्या नगरपंचायती किती आहे? तर व ऑप्शन ए चार इतक्या आहेत नगरपंचायती. तर नेक्स्ट क्वेश्चन छत्तीसवा प्रश्न आहे, गैरवर्तणुकीवरून सरपंच व उपसरपंच यांना पदावरून दूर करण्याचा अधिकार यास आहे. तर महत्त्वाचा प्रश्न आहे, सरपंच व उपसरपंच यांना पदावरून दूर करण्याचा अधिकार कोणाला आहे गैर गैरवर्तणूक जर असेल तर? तर उत्तर आहे आपलं ऑप्शन क्रमांक सी, जिल्हा परिषदेचे स्थायी समितीलाही जे आहेत अधिकार आहेत गैरवर्तणुकीवर सरपंच आणि उपसरपंच दोना दोघाला जे आहेत हे पदावरून काढू शकतात, जिल्हा परिषद परिषद स्थायी समिती काढू शकते. तर महत्त्वाचं म्हणजे सरपंच आपला राजीनामा देतो पंचायत समितीचे सभापती यांच्याकडे आणि उपसरपंच सरपंचाकडे आपला राजीनामा देत असतो. तर नेक्स्ट बघा सदतीसवा प्रश्न आहे, ग्रामसेवकाची ब बदली, बढती, नेमणूक करण्याचे अधिकार यांना आहेत. तर उत्तर आहे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना हे अधिकार आहेत. ग्रामसेवकाची बदली करणे, बढती किंवा नेमणूक करण्याचा अधिकार पण त्यांनाच आहे, मुख्य कार्यकारी अधिकारी.
तर बघा ग्रामसेवकाचा जो पगार असतो तो ग्रामनिधीमधून दिला जात असतो, हे पण लक्षात ठेवा. ग्रामनिधीची संपूर्ण जबाबदारी डॅशवर असते. तर बघा ग्राम जो निधी येत असतो त्याची संपूर्ण जबाबदारी ही सी ग्रामसेवक याची असते. तर ऑप्शन सी बरोबर असणार आहे. तर नेक्स्ट बघा प्रश्न आहे, ग्रामपंचायतीतील एकूण सदस्य संख्येच्या डॅश जागा इतर मागासवर्गीयांसाठी आहेत. तर बघा ग्रामपंचायतीतील एकूण जे सदस्य आहेत त्यापैकी संख्येच्या जागा ज्या आहेत इतर मागासवर्गीयांसाठी आहेत किती? तर बघा सी ऑप्शन बरोबर आहे, सत्तावीस टक्के जागा ह्या इतर मागासवर्गीयांसाठी आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर आपलं असणार आहे सत्तावीस टक्के. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, पंचायत समितीच्या सभासदांच्या पात्रतेसाठी किमान वयोमर्यादा आहे. तर पंचायत समितीचा इथं प्रश्न आहे, पंचायत समितीच्या सभासदांच्या पात्रतेसाठी किमान वयोमर्यादा किती असावी? तर उत्तर आहे एकवीस वर्ष इतकी पात्रता असायला पाहिजे वयोमर्यादेची. त्यानंतर एक्केचाळीसवा प्रश्न आहे, पंचायत समितीला ग्रामपंचायतीचं अंदाजपत्रकास किती दिवसात मंजुरी द्यावी लागते? तर महत्त्वाचा प्रश्न आणि पी वाय क्यू प्रश्न आहे, आलेला प्रश्न आहे. तर पंचायत समितीला ग्रामपंचायतीच्या अंदाजपत्रकास किती दिवसात मंजुरी द्यावी लागते? तर उत्तर आहे दोन महिन्याच्या आतमध्ये ही मंजुरी द्यावी लागत असते. तर नेक्स्ट बघा बेचाळीसवा प्रश्न आहे, ग्रामपंचायतीची हिशोब तपासणी जिल्हा परिषदेमार्फत डॅश वर्षांनी होते. तर किती वर्षांनी होते? ग्रामपंचायतीच्या हिशेब तपासणी ही कोणामार्फत होत असते? तर जिल्हा परिषदेमार्फत होत असते. सी उत्तर बरोबर आहे, दर दोन वर्षांनी ही हिशेब तपासणी होत असते. नेक्स्ट क्वेश्चन, पंचायत समितीच्या सभापती उपसभापतींचा कालावधी किती आहे? तर बघा किती आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. पंचायत समितीचे सभापतीचा त्याचबरोबर उपसभापतीचा जो कालावधी आहे तो आहे दोन अडीच वर्ष इतका आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अडीच वर्ष इतका कालावधी आहे. अडीच वर्ष इतका कालावधी पंचायत समितीच्या सभापती आणि उपसभापतीचा आहे. तर इथं लक्षात ठेवा, इथं घोळ होऊ शकतो. तर बघा सरपंचावरील अविश्वास ठराव फेटाळला गेल्यास सदस्यांना डॅश महिने अश्व अविश्वास ठराव आणता येत नाही. तर उत्तर आहे बारा महिने अविश्वास ठराव आणता येत नाही. तर नेक्स्ट क्वेश्चन बघा पंचेचाळीसवा प्रश्न आहे, पंचायत समिती बरखास्त करण्याचे अधिकार कोणास आहेत? तर बघा पंचायत समिती बरखास्त करण्याचे अधिकार कोणाला आहेत? तर उत्तर आपलं असणार आहे ऑप्शन क्रमांक ए, तर राज्य शासनाला आहेत. आणि ग्रामपंचायत जी आहे ती पण बर बरखास्त करण्याचे जे अधिकार आहेत ते पण ग्राम राज्य शासनालाच आहेत. ग्रामपंचायत असेल किंवा पंचायत समिती दोन्ही बरखास्त करू शकतं राज्य शासन. तर नेक्स्ट क्वेश्चन शेहेचाळीसवा प्रश्न आहे, पंचायत समितीची पहिली बैठक डॅश बोलवितो. तर पंचायत समितीची पहिली बैठक बोलवतो प्रांताधिकारी म्हणजेच जिल्हाधिकारी बोलवत असतो. तर नेक्स्ट बघा सत्तेचाळीसवा प्रश्न, पंचायत समिती सभापती डॅशकडे राजीनामा देतात. तर पंचायत समितीचे सभापती कोणाकडे राजीनामा देतात? तर पंचायत समितीच्या सभापतीकडे सरपंच राजीनामा देतो आणि पंचायत समिती सभापती हे राजीनामा देतात आपला जिल्हा परिषद अध्यक्षांकडे. तर नेक्स्ट क्वेश्चन अठ्ठेचाळीसवा प्रश्न आहे, पंचायत समितीच्या सभापती उपसभापती निवडीसंदर्भात वाद निर्माण झाल्यास यांच्याकडे दाद मागतात. तर या प्रश्नाचं आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, विभागीय आयुक्तांकडे याची दाद मागतात. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे एकोणपन्नासवा प्रश्न आहे, पंचायत समितीमध्ये प्रौढ मतदानाद्वारे किती लोकसंख्येमागे एका सभासदाची निवड केली जाते? किती लोकसंख्येमागे एका सभासदाची निवड केली जाते असा प्रश्न आहे. तर ऑप्शन एक बरोबर आहे, सतरा हजार पाचशे इतक्या सदस्यांमागे मतदानाद्वारे जे आहे लोकसंख्येमागे एक सभासदाची निवड केलेली असते, केली जाते. तर नेक्स्ट क्वेश्चन पन्नासवा प्रश्न आहे, या व्हिडिओमधील लास्ट प्रश्न प्रश्न आहे. राहिलेले एकावन्न प्रश्न पार्ट टूमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. पार्ट टू नक्की पहा, लिंक याची पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा आपल्या चॅनलवर तुम्हाला नोटिफिकेशन दिली जाईल किंवा टेलिग्रामला नो नोटिफिकेशन दिली जाईल, लगेच जॉईन करू शकता. तर लास्ट प्रश्न आहे, गट विकास अधिकाऱ्यावर नजीकचे नियंत्रण यांचे असते. तर गट विकास अधिकारी म्हणजेच बी डी ओ यांच्यावरती कोणाचं नियंत्रण असतं? नजीकचं. तर व ग्रामसेवकावर नियंत्रण असतं गट विकास अधिकाऱ्याचं नजीकचं, आणि गट विकास अधिकाऱ्यावर जे असतं ते असतं मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं असतं. तर बाबा पंचायत समितीचा सचिव म्हणून काम पाहतो गट विकास अधिकारी. तर बघा आपण असे पन्नास प्रश्न पाहिलेले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करा आणि पार्ट टू जो आहे तो नक्की पाहून घ्या. लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देतो किंवा आपल्या चॅनलवर नोटिफिकेशन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला मिळून जाईल. तर त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.